नमस्कार. मोठ्या बाई दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये आता ज्याप्रमाणे वावरत असतात ते आता दिग्रसकरांच्या घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अजिबातच आवडत नसतं. मोठ्या बाईंचं असं वागणं आता व्यंकू महाराजांनाही खटकत असतं. व्यंकू महाराजांनी एकदा थेट मोठ्या बाईंना म्हटलेलं असतं, वहिनी वहिनी काय चाललंय तुमचं, का वागताय तुम्ही असं? त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकू महाराज. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज मात्र एकटक मोठ्या बाईंकडे बघत बसतात आणि लगेचच मोठ्या बाईंच्या लक्षात येतं की व्यंकट भाऊजी म्हणायला हवं आणि आपण व्यंकू महाराज म्हटलंय. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, सॉरी सॉरी व्यंकट भाऊजी, अहो कसं आहे ना, आता आपलं एक वेगळं स्टेटस आहे, त्या स्टेटसप्रमाणेच राहावं लागणार आहे. आणि कसं आहे ना, तुम्हाला जर असं वाटत असेल का आपण आधीसारखंच राहावं तर ते कसं शक्य आहे? अहो आधी आपल्याकडं गाडी नव्हता, घर चांगलं नव्हतं, पैसा पाणी काही नव्हतं, पण आता पैसा आहे, बँक बॅलन्स आहे आणि गाडीसुद्धा आहे, मग त्याप्रमाणे राहायला नको का? त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई म्हणजेच वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी चैनीच्या आहेत, गरजेच्या नाही आहेत. गरजेची गोष्ट आपल्याला विठुराया नेहमीच देत असतो आणि त्याच्यासाठी त्याचे धन्यवाद करावे तेवढे कमी आहेत. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या वागण्यात सुधारणा करा, नाहीतर लोक आपल्याला नको नको त्या शब्दाने बोलतील. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकट भाऊजी, लोकांचं काय घेऊन बसलात तुम्ही? लोक आज बोलणार, उद्या परत बोलणार, परवा दमणार आणि परत बोलणार. आपण त्यांच्यावर एवढं फोकस करायचं नसतं. आणि अशातच आता तिथे इंद्रायणी आणि अधोक्षज हातात हात घालून आलेले असतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांच्या समोरच या जोडीला पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज कळत नाही का तुला या मोठ्या वयात कसं वागलं पाहिजे? आणि अशातच आता अधोक्षजच्या हातातून लगेचच इंदूने आपला हात सोडवत तिने आता थेट बाजूला झालेली असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, काय अधू कुठून आला असता? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, थांबा हो व्यंकट भाऊजी, मला आधी बोलू द्या. आणि लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधू मला सांग लवकर, काय चाललंय तुझं? अशा पद्धतीने गावात हिंडतोयस का तू? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना व्यंकट महाराज म्हणत असतात, अहो वहिनी काय बोलताय तुम्ही, हे दोघंही आपल्याच घरची मुलं आहेत, अहो दोघं एकत्र फिरलं तर काय प्रॉब्लेम आहे? त्यावर मात्र मोठे बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी प्रॉब्लेम कसा नसणार आहे? अहो दोघांच्या वयामध्ये बघा जरा, वयात वाढ झाली नाहीये का? आता दोघं लहान राहिलेत का? जर दोघांना फिरताना गावकऱ्यांनी पाहिलं तर काय म्हणतील? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय म्हणतील, दोघंही चांगल्या एक प्रकारेच प्रेमात आहेत असं म्हणतील ना? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकट महाराज म्हणत असतात, अहो वहिनी, मी भाऊ बहिणीचं नातं या दृष्टीने म्हणतोय. त्यावर लगेचच आता थेट अधोक्षज म्हणत असतो, काका काका काय बोलतोयस तू हे? इंदू माझी बहीण नाहीये, इंदू माझी मैत्रीण आहे, मैत्रीण. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, ए मैत्रीण मैत्रीण काय नाही बोलायचं. अशातच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, बरं बाबा, मैत्रीण तर मैत्रीण पण आहे ना. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्ही तुमच्या नात्याला पुढे न्यायचं नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कारण मला माझ्या अधोक्षासाठी एकदम श्रीमंत घराणं पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट इंदू मनातल्या मनात म्हणत असते, काय मोठ्या बाई तुम्ही, तुम्हाला वाटलंच कसं मी तुमचं सोन व्हायचं स्वप्न बघीन म्हणून. आणि अशातच आता इंदूला गोपाळचा फोन आलेला असतो आणि लगेचच इंदू फोन रिसीव्ह करते. गोपाळ म्हणत असतो, इंदू कुठे आहेस तू, आत्ताच्या आत्ता येऊन मला भेट. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ काय झालंय? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, महत्त्वाचं काम होतं पण तुला यायला मिळत असेल तर मी येऊ का वाड्यावर? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, ये, जवळ असशील तर ये. आणि लगेचच गोपाळ म्हणत असतो, येतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, अजूनही गोपाळ आलेला नसतो आणि लगेचच इंदू पुन्हा गोपाळला फोन लावायला जाते. तेवढ्यात गोपाळ आलेला असतो आणि लगेचच गोपाळला इंदू म्हणत असतो, गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू चल जरा आपण जरा एका ठिकाणी जाऊन येऊया. त्यावर इंदू लगेचच म्हणत असते, हो. इंदू आता गोपाळच्या बाईकवर बसते आणि हे अधोक्षजने पाहिलेलं असतं. अधोक्षज लगेचच म्हणत असतो, आई आई एकच गोष्ट लक्षात ठेव, तू मात्र मला सगळं काही देण्याचा प्रयत्न करतेस पण माझ्या मनात जे काही चाललंय त्याचा विचार तू का नाही करत? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंनी एकच तमाशा सुरू केलेला असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ अधोक्षज महाराज आहेस तू, त्यामुळे तुला स्टेटसला शोभल अशीच बायको तुला आणायची आहे मला. हे इंद्रायणी फिंद्रायणी तुझ्या लायकीची नाही आहे, लक्षात ठेव तू. हे ऐकून मात्र आता अधोक्षजचा चेहरा पडलेला असतो, पण त्याच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त गोपाळच्या बाईकवर बसलेली इंद्रायणी दिसत असते आणि तो चांगलाच आता एकदम विचारात पडलेला असतो की काय करता येईल. इकडे आपण पाहतोय बराच वेळ फिरल्यानंतर आता गोपाळ इंद्रायणीला म्हणत असतो, चल तुला वाड्यापर्यंत सोडतो. आणि लगेचच आता वाड्यापर्यंत आलेला गोपाळ इंद्रायणीला म्हणत असतो, जा आता मी आत येणार नाही. आणि लगेचच आता आतमध्ये अधोक्षजला मोठ्या बाई काय बोलतायत ते आता अधोक्षज ऐकत नसतो. त्यावेळेला मोठ्या बाईंनी अधोक्षजला नको नको ते बोलायला सुरुवात केलेली असते. हा आवाज आता इंदूला बाहेरपर्यंत आलेला असतो आणि लगेचच आता इंदू, गोपाळ आणि व्यंकट महाराज सगळेच जमा होतात. त्यावेळेला आता मोठ्या बाईंचा तमाशा एवढा असतो की लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई अहो काय चाललंय तुमचं, असं का वागताय तुम्ही, नीट वागा जरा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ओ व्यंकट भाऊजी, या घरात आता फक्त माझं राज्य आहे, तुमच्या लक्षात येत आहे ना? पैसेवाली बाई मी आहे, त्यामुळे माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. त्यावर लगेचच आता थेट मोठ्या बाईंना आता व्यंकट महाराज समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण आता मोठ्या बाई मात्र उलटसुलट बोलण्याच्या तयारीत असतात. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा आता एक काम केलं पाहिजे, जरा जास्तच माज आलाय मोठ्या बाईंना, आपण त्यांना जर कायमस्वरूपी या घराबाहेर काढलं तर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंची अशी अवस्था होणार आहे हे पाहून लगेचच अधोक्षज म्हणत असतो, दादा दादा बरोबर बोलतोयस तू, आईला ना असंच केलं पाहिजे, आई आई माझं देखील ऐकत नाही, एखाद्या वेळेस बाहेर काढलं तर तुझं तरी ऐकेल. आणि लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, काका तुला काय वाटतं, आपण काढलं पाहिजे का आईला घराबाहेर? आणि लगेचच आता सगळे मोठ्या बाईंच्या विरोधात होतात आणि थेट त्यांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, येड लागलं का तुम्हा सगळ्यांना, मोठी बाई आहे मी, मोठी बाई. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता शेवटी सगळ्यांनी मिळून मोठ्या बाईंना घराबाहेर काढलेलं असतं आणि मोठ्या बाईंची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. मोठ्या बाई बोलत असतात, अशा प्रकारे माझ्याशी वागू नका, माझं डोकं फिरलं ना तर मी काही करू शकते, एकेकाला मारायलाही कमी करणार नाही मी. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, आई तू असं काही नाही करू शकत, कारण मला माहिती आहे तू कोणाला मारू शकत नाही, तू फक्त बोलू शकते. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज तुझ्यावर एवढं प्रेम केलं मी तरी तू माझ्याशी असं वागतोयस. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, हो ना, मग मला तू इंद्रायणी का मिळवून देत नाहीस, इंदू मला हवी आहे, तुला माहिती आहे ना. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ए काय बोलतोयस तू, तुझं तुला कळतंय का? मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.